नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पहावे ते नवलच, उद्धव ठाकरेंच्या खासदाराने गाठले भाजपाचे कार्यालय, कारणही आलं समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत मोठं यश मिळवलं. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये प्रवेश करण्याची संख्या वाढली आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून महायुतीकडील इनकमिंग वाढले आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar पक्षातून मोठ्या प्रमाणात माजी आमदार व दुसऱ्या फळीतील नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत. विशेषतः शिवसेना ठाकरे गटाला सध्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. uddhav thackeray यांच्या अनेक विश्वासू शिलेदारांनी त्यांची साथ सोडली असताच आता uddhav thackeray यांच्या पक्षाचे खासदार भाजप कार्यालयात गेले. त्यांनी भाजपाचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यामुळे आता नव्यानेच पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर गड असलेल्या कोकणात मोठे धक्के uddhav thackeray यांना बसले. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचा गड असणाऱ्या नाशिकमध्ये मोठी घडामोडी घडली आहे. ठाकरे गटाचे नाशिकमधील खासदार राजाभाऊ वांजे हे भाजपाचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या घरी गेले. खासदार राजाभाऊ वांजे यांनी भाजपाचे आमदार देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. यावेळी खासदार वांजे यांच्या आमदार देवयानी फरांदे यांनी भगवी शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. यानंतर दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली. भाजप आमदारांच्या भेटीनंतर राजाभाऊ वांजे हे भाजपाच्या नाशिक वसंत स्मृती कार्यालयात पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी भाजप शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांची भेट घेतली. त्यामुळे या भेटीनंतर सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. भाजपाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या या भेटीमागचे कारण शहर विकासाचे असल्याचं वांजे यांनी सांगितलं आहे. मात्र खासदारांच्या भेटीने राजकीय वर्तुळात वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. राजाभाऊ वांजे यांनी लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा पराभव केला होता. हेमंत गोडसे यावेळी विद्यमान खासदार होते. त्यावेळी येत्या काळात काय घडामोडी घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नाशिक मतदारसंघावरून लोकसभा निवडणुकीत महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या जागेचा वाद झाला होता. त्यामुळे नाशिकची उमेदवारी खूप उशिराने जाहीर केली होती. त्यामुळे छगन भुजबळ लोकसभा लढवणार असल्याच्या बातम्याही आल्या होत्या. परंतु उमेदवारी जाहीर होण्यास उशीर झाल्यामुळे भुजबळ यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा नाशिकचे खासदार राजाभाऊ वांजे हे भाजप कार्यालयात गेले. त्यांनी भाजपाचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.